सोलापूर शहरातील शास्त्रीनगर भागात खूप वर्षापासून असलेले दत्त मंदिर ते दोन नंबर बसस्थानक पर्यंत असणारा मुख्य रस्ता हा खराब आहे, ज्यामुळे या रहदारीच्या रस्त्यावर खूप काही दुर्घटना झाल्यात. त्या अनुषंगाने शास्त्रीनगरमधील सीरत कमिटीचे सदस्य गणेश उत्सव व ईद मिलाद करिता गैरसोय होणार नाही याची खात्री करून सोलापूर महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांच्याशी भेटून अर्ज दाखल करण्यात आला. त्यामध्ये अखिल शेख, महबूब कादरी, आसिफ पठाण, इस्माईल शेख, लतीफ शेख, कदीर शेख, मोअज्जम अली शेख आदी सदस्य उपस्थित होते.
आज शास्त्रीनगर सिरत कमिटीच्या वतीने माननीय आयुक्त सचिन ओंबाजे साहेबा यांना निवेदन देण्यात आला. निवेदनचा विषय होता शास्त्रीनगर दत्त दत्त मंदिर ते दोन नंबर बसस्टँडचा रस्ता दुरुस्ती करण्याबाबत व डांबरी करण्याबाबत. कारण गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच कळलेला नाही. कारण आता येणाऱ्या सात तारीखला जश्न ईद मिलादुन नबी आणि सोलापूर शहरामध्ये शास्त्रीनगर भागातून जुलूस मोठा निघतोय, त्याबाबत शांतता कमिटीमध्ये हा विषय मांडण्यात आला होता. त्या विषयामध्ये कबाडे साहेबांनी स्वतःहून आपल्या महानगरपालिकेचे अधिकारी सातपुते साहेबांना सांगितले होते की बा हा रस्ता ताबडतोब दुरुस्ती करण्यात यावा, परंतु अद्याप हा रस्ता दुरुस्ती करण्यात आलेला नाही. त्यामुळे आज माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले. त्या आयुक्त साहेबांनी स्वतःहून आमची दखल घेतली. आमच्या समोरही त्यांनी व्हॉट्सअपवर त्या अधिकाऱ्यांना फोटो पाठवले, तात्काळ दुरुस्ती करण्यासाठी आम्हाला असे आश्वासन दिलेले आहे. मी आयुक्त साहेबांचा आमच्या शास्त्रीनगर सिरत कमिटीच्या वतीने व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि त्यांचा धन्यवाद मानतो. नमस्कार, जय हिंद.
नमस्कार, मी शास्त्रीनगर सिरत कमिटीचा सदस्य. मी विशेष आयुक्तांचे आभार मानतो की सिरत कमिटीकडून त्यांनी आपले महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आम्हाला वेळ दिला बोलण्यासाठी. शास्त्रीनगरचे दत्त मंदिर ते दोन नंबर स्टँड हा परिसर अक्षरशः तारेवरची कसरत करण्यासारखा रस्ता बनलेला आहे. पावसामुळे साचलेल्या खड्ड्यात खूप पाणी भरतो आणि गेल्या एक वर्षापासून आम्ही झोन क्रमांक आठचे अधिकारी श्री साहेब साहेबांशी पाठपुरावा करत आहे. तो आजपर्यंत रस्त्याचं डांबरीकरण किंवा दुरुस्तीकरण झालेलं नाही. परवा झालेल्या आयुक्तांच्या मीटिंगमध्ये शांतता कमिटीचा आम्ही कबाडे साहेब होते आणि सातपुते साहेब पण होते, तेव्हा आम्ही पाठपुरावा केला होता की शास्त्रीनगरचा हा रस्ता खूप हलाखीचा झालेला आहे. आपण जुलूसच्या पूर्वसंध्येला आणि गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला आपण हा रस्ता दुरुस्त करून द्यावा, कारण शास्त्रीनगर भागात सर्व जाती धर्माचे लोक असतात. सात तारखेला जुलूस निघणार आहे, सात तारखेला गणेश विसर्जन आहे. त्या भागातून मोठ्या प्रमाणात विसर्जन होतो गणपतीचं आणि सात तारखेला हा मोठ्या प्रमाणात जुलूस निघतो. त्या पार्श्वभूमीवर शास्त्रीनगरचा रस्ता हा आपण लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा अशी आम्ही आयुक्ताकडे विनंती केलेली आहे आणि आयुक्तांनी आमची मागणीची दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना व्हॉट्सअपवरून आमचा मेसेज पाठवला आहे. तर मी सर्व शास्त्रीनगरचे सिरत कमिटीकडून मी आयुक्तांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी महत्त्वाचा वेळ देऊन आम्हाला पाठपुरावा केल्याबद्दल धन्यवाद.
जय हिंद. आज शास्त्री नगर सीरत कमेटी के तरफ से आयुक्त साहब को निवेदन दिया गया था. आयुक्त साहब ने अपने मीटिंग को रोकते हुए सीरत कमेटी के इस निवेदन को स्वीकार किया और आयुक्त साहब ने कहा कि आने वाले दो तीन दिन में ये काम जल्द से जल्द होगा. हम आयुक्त साहब का शुक्रगुजार करते हैं. और जैसा कि शास्त्री नगर परिसर में अनेक सामाजिक संगठनाएं, संस्था की तरफ से जो दो साल से पाठपुरावा चालू है, तो आने वाले दिन में शास्त्री नगर सीरत कमेटी के तरफ से ऐसी ही तरीके से ये पाठपुरावा चालू होगा. और आने वाले दिनों में शास्त्री नगर में जो जो भी प्रॉब्लम्स है, इन प्रॉब्लम्स को लेकर शास्त्री नगर सीरत कमेटी के तरफ से पाठपुरावा होगा. हम महानगर पालिका आयुक्त से निवेदन करते हैं कि कम से कम दो हज़ार तीन हज़ार बच्चों का ये जुलूस है, तो जल्द से जल्द जो है इस पर जो है रिपेयरिंग का काम, डामरीकरण का काम करें. इतना ही मैं कह के मेरे दो शब्द खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.